थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये पाहूया कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे शैक्षणिक योगदान. दलित, वंचित आणि स्त्रियांच्या उन्नतीचे व परिवर्तनाचे अत्यंत महत्त्वाचे साधन म्हणजे शिक्षण होय. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांची कास धरून दादासाहेब गायकवाड यांनी आपल्या सामाजिक राजकीय परिवर्तनाच्या व समतेच्या लढ्यास शैक्षणिक कार्याची जोड सुरुवातीपासूनच दिली. त्यासाठी त्यांनी 1920 सालातील 500 रुपयांची पगाराची नोकरी सोडून नाशिकच्या शाहू बोर्डिंगमध्ये अध्यक्ष म्हणून अवघ्या 20 रुपये मासिक वेतनावर कार्य सुरू केले. यातूनच आपणास त्यांच्या शैक्षणिक वृत्तीची व समाजाच्या व्यथा वेदनांसाठी शिक्षण हाच सर्वोत्तम उपाय आहे याची मनोमन जाणीव होते. याची स्पष्ट प्रत्ययता आपल्याला येते. याच दरम्यान त्यांनी सरकारी कार्यालयाचे, कचेऱ्यांचे व कलेक्टर कार्यालयाचे उंबरठे झिजवून लोकसहाय्यक व अनौपचारिक शिक्षण प्रणालीला त्यांनी प्रत्यक्ष कृतीत उतरवले. अशा प्रत्यक्ष कार्यात्मक साक्षरतेचे कार्य आयुष्यभर दादासाहेबांनी कोणताही मोबदला न घेता मनोभावे केले. याच सुमारास ग्रंथालयात जाऊन नवनवे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व आर्थिक विचार आत्मसात करण्याची सवयही त्यांनी कार्यान्वित केली. ही निरंतर शिक्षणाची आजन्म विद्यार्थी राहण्याची बाबासाहेबांची पद्धती सदैव जोपासली. जसा त्यांचा खरा पिंड हा अध्ययनार्थी लोक शिक्षकाचाच होता. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबरच्या चर्चेवरून व पत्रावरून पदोपदी दृष्टीस येते. अशी ही दादासाहेबांची अभ्यासू वृत्ती, सुस्पष्टता, विचारधारा व चिकित्सक चिंतनशीलता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कायमची आकृष्ट करून गेली. या दोघांही लोकशिक्षकांची पहिली भेट ही श्री शाहू छत्रपती बोर्डिंग, नाशिक येथे झाली. ती अखेरपर्यंत एकनिष्ठ व ध्येय प्रेरित करणारी ठरली. या वसतिगृहाचा आर्थिक कारभार अत्यंत चोख ठेवत. दोन पैशाच्या सुईचाही देखील हिशेब त्यांनी ठेवलेला असे. हा शैक्षणिक व्यवहार आजही शिक्षण संस्था चालकांनी लक्षात घ्यायलाच हवा. ही या शिक्षणाची व चळवळ समाजातील सर्व स्तरापर्यंत पोहोचण्यासाठी दादासाहेबांनी नाशिक जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने मनमाड जिल्हा नाशिक येथे डॉक्टर आंबेडकर विद्यार्थी आश्रम या दलित विद्यार्थी वसतिगृहाची स्थापना 1932मध्ये केली.
खेड्यातील दलितांच्या मुलामुलींना शाळेत प्रवेश मिळत नाही. महत्प्रयासाने काहींना प्रवेश मिळालाच तर त्यांना इतर मुलांपासून बरोबर बसू देण्यात येत नाही. त्यांच्याकडे कुणीही लक्ष देत नाही. शिक्षकही त्यांच्याकडे लक्ष न देता जीवघेणी शिक्षा करत, जेणेकरून ही मुले शाळा सोडून निघून जावीत. या सर्व अनिष्ट प्रवृत्तींना पायबंद घालण्यासाठी व दलितांच्या मुलामुलींचा योग्य शैक्षणिक व सामाजिक व सांस्कृतिक विकास होण्यासाठी 1937 साली दादासाहेब मोकल बोर्डाचे सदस्य असताना शिक्षण विभागातून च्या कार्यालयातून महत्त्वपूर्ण अशी शैक्षणिक अभिसरणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील सय्यद पिंपरी येथे सरकारी शाळेत दलित विद्यार्थ्यांना प्रवेश नव्हता. ही शाळा गावच्या चावडीवर भरत असे. त्यावेळी दादासाहेबांनी देखील शिक्षक व गावकऱ्यांना सांगितले की अस्पृश्य समाजातील मुलामुलींना शाळेत बसू द्या, नाहीतर शाळाच महारवाड्यात चावडीवर स्थलांतरित केली जाईल. दुसरी घटना, नाशिकपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर मोहाडी या गावी शाळा गावातील मंदिरात भरत असे. अस्पृश्य विद्यार्थ्यांना बाहेर बसून शिक्षणाचा लाभ घ्यावा लागत असे. त्यावेळीशी दादासाहेबांनी गावकऱ्यांना सांगितले की शाळा इथंच भरवायची असेल तर अस्पृश्य विद्यार्थ्यांना शाळेच्या वर्गात इतर विद्यार्थ्यांबरोबर बसू द्या, नाहीतर शाळा राजवाड्यात स्थलांतरित केली जाईल. तेव्हा कुठे समजदारपणे गावकऱ्यांनी परवानगी दिली आणि सर्व जातीच्या अस्पृश्य विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश मिळाला. अशा अनेक घटना आणि प्रसंग आपणास सांगता येतील, ज्यातून अस्पृश्य दलित विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारे खुली झाली. अशा प्रकारे अस्पृश्य समाजाचे नैतिक आणि भौतिक जीवनमान वाढविण्यासाठी स्वाभिमानी शिकवण हाच एकमेव मार्ग आहे, हे शिक्षणातूनच शक्य झाले. अस्पृश्यांचे सरकारी नोकऱ्यातील अल्प प्रतिनिधित्व आहे, याला कारण हे शैक्षणिक प्रगती हेच आहे. ही शैक्षणिक प्रगती त्यांना स्वप्रयत्नाने साध्य करायची आहे, पण यासाठी इतर विद्यार्थ्यांप्रमाणेच वातावरण व सर्व अभ्यासोपयोगी सोयीसुविधा निर्माण करून देणे महत्त्वाचे आहे. यासाठी दादासाहेबांनी नाशिकच्या येथे मातोश्री रमाबाई आंबेडकर वसतिगृहाची स्थापना केली. वसतिगृहाबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण केंद्र स्थापन करून नाशिक येथे तक्षशिला विद्यालय, गौतम छात्रालय, चांदवड येथे डॉक्टर आंबेडकर वसतिगृहालय स्थापना करून शिक्षणापासून वंचित अशा अस्पृश्य विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आवश्यक असे वातावरण व अभ्यास सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या. अनौपचारिक शिक्षणाचे व सामाजिक अभिसरणाचे दुसरे महत्त्वपूर्ण शैक्षणिक योगदान म्हणजे महार, मांग, मेहतर, जांभार भंगी इत्यादी 18 पगड जातींनी एकत्र यावे व आपल्या दुःखस्थितीत बद्दल, अन्यायाबद्दल पोकळ शूद्र भेदाभेद सोडून रोटी बेटी व्यवहार करावेत. यासाठी कृती दादासाहेबांनी स्वतः आपल्या घरापासून प्रारंभ केले. आपल्या कुटुंबातील एका मुलीचा विवाह त्यांनी भंगी तरुणासोबत अधिकृतपणे लावून दिला. ही कृती लोकशाही बळकटीला व खऱ्या एकसंघ राष्ट्र व समाज निर्मितीतील पुढचे पाऊल होय. महात्मा फुलेनंतर कृतीयुक्त अनौपचारिक शिक्षण देणारे लोकशिक्षक दादासाहेब होते. साध्या कांदा भाकरीचे अन गूळ शेंगदाण्याचे जेवण म्हणजे आहार घेणारा, कपभर चहाची किंवा खानपानाची कधी अपेक्षा न ठेवता समाजकल्याण अधिकारी म्हणून काम करताना स्वतः समाजाच्या अडचणी समजून घेण्यासाठी व त्या योग्य रीतीने सोडविण्यासाठी दिल्या जाणाऱ्या सोयीसवलती योग्य रीतीने सर्वांपर्यंत पोहोचवतात की नाही हे पाहण्यासाठी स्वतः पायी किंवा सायकलने किंवा बसने कोसच्या कोस प्रवास करून कर्तव्यमग्न राहणारे लोकशिक्षक आजच्या समाजकल्याण अधिकाऱ्यांनी आदर्श मानावा. निवृत्तीवेतनाचा प्रश्न, कुळ कायदा, द्विभार्या प्रतिबंधक कायदा, दलित विद्यार्थी शिष्यवृत्ती आदी शासकीय योजनात सदैव लोकशिक्षकांच्या रूपाने कार्य करायचे. कसले जमीन नसेल तर त्याचं काय, हा प्रश्न त्यांनी सरकारला केला. भारतीय बौद्धांच्या श्रद्धेचे प्रतीक असलेल्या नागपूरच्या दीक्षाभूमीला 14 एकर जमीन शासनाकडून मिळवून देऊन तेथे डॉ. आंबेडकर दीक्षाभूमी महाविद्यालयाची स्थापना करण्याची प्रमुख प्रेरणा व मार्गदर्शकाची भूमिका दादासाहेबांचीच होती. दिल्ली येथे परीक्षेसाठी व मुलाखतीसाठी गेलेल्या विद्यार्थ्यांना स्वतः रेल्वे स्थानकावर जाऊन त्यांनी आपल्या निवासस्थानी येऊन त्यांच्या निवास व भोजनाची व्यवस्था करणारा एकमेव खासदार हा खरा मार्गदर्शक व प्रेमळ शिक्षक होय. मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप संबंधी अभ्यासपूर्ण मुद्दे संसदेत मांडून त्यात योग्य ती वाढ करण्यासाठी झटणारा हा लोकशिक्षक व खासदार विरळच. 1948 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबईच्या कार्यकारी मंडळावर सदस्य म्हणून दादासाहेबांनी अत्यंत महत्त्वपूर्ण कार्य केले. यामध्ये औरंगाबाद येथे 1950 साली स्थापन झालेल्या मिलिंद महाविद्यालयाच्या भव्य वास्तूचे बांधकाम पूर्ण करून घेण्याचे संपूर्ण जबाबदारी दादासाहेबांनी पूर्ण केली. 1961 साली HPT महाविद्यालयाच्या ग्रंथालयात बाबासाहेबांचे पुतळ्याचे अनावरण करताना त्यांनी केलेले मार्गदर्शनपर भाषण हे अभ्यासपूर्ण व विद्यार्थ्यांना भविष्याचा वेध घेणारे घेण्यास लावणारे होते. खासदार असताना शैक्षणिक संस्थेला सर्व मानधन दादासाहेब देत असत. त्यानंतरही 1971मध्ये मरणापूर्वी 2-3 महिने अगोदर आपल्या बँकेच्या खात्यातील 6,000 रुपयांची देणगी नाशिक येथील रमाबाई आंबेडकर विद्यार्थिनी वसतिगृहास त्यांनी दिली. यावरून दादासाहेबांनी शैक्षणिक कार्य किती निष्ठापूर्वक केले याची पदोपदी प्रत्यय येते. या सर्व शैक्षणिक कार्याचा व संस्थांचा दादासाहेबांनंतर डॉक्टर शांताबाई दाणी यांनी सदोदित विकास व विस्तार केला. आजही या सर्व संस्था मागासलेल्या व गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण देण्याचे कार्य करीत आहेत. तत्वनिष्ठ, विचारवंत, विज्ञाननिष्ठ व एकजिनसी भारतीय समाजाच्या उत्कर्षासाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचे शैक्षणिक योगदान अत्यंत महत्त्वाचे व मोठे आहे. वरील औपचारिक शाळा, महाविद्यालय, वसतिगृहे याचबरोबरच त्यांनी अनौपचारिक अशा लोकशिक्षणाची, कार्यात्मक व व्यवहाराची प्रौढ साक्षरता यासाठी त्यांनी विविध शैक्षणिक प्रयोग केले. हे त्यांचे शिक्षणातील अत्यंत मोठे कार्य बहुतांश शिक्षणतज्ज्ञांना माहीत नाही असे नाही. सध्या शासनाचा प्रौढ साक्षरता तर कार्यक्रम तर निरंतर शिक्षणाचा कार्यक्रम दादासाहेबांनी त्याच काळात दीनदलित, गोरगरीब व महिलांसाठी सुरू केला होता. सध्या शिक्षण क्षेत्रात गाजत असलेल्या मूल्य शिक्षण हे दादासाहेबांचे अत्यंत दैनंदिन व्यवहार होता. आपल्या शिक्षणाचा व चहापानाचा खर्च कार्यकर्त्यावर होऊ नये म्हणून दादासाहेब सांगत असत, अगोदरच्या गावाहून जेवून आलो आणि रस्त्यात कुठेतरी विहिरीवर, नदीवर गूळ, शेंगदाणे किंवा भाकरी आपल्या सहकाऱ्यासह एकत्र खात. दुसरा एक प्रसंग, लोकांच्या कामे अत्यंत तळमळीने व कळकळीने करत. तगाईमुळे बैलगाडी जप्त झालेल्या गोरगरीब शेतकऱ्यांना त्यांच्या उदरनिर्वाहाचे एकमेव साधन म्हणून लगेच मामलेदार कचेरीत 200 रुपये भरण्यासाठी घेऊन सोबत शांताबाई दाणी लगेच सोबतीला पाठवून त्यांनी त्या गोरगरीब शेतकऱ्याची गाडी सोडवून देणारा एकमेव खासदार. हे सारे मूल्य शिक्षणाचे धडे आजही आजच्या राजकीय नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी आदर्शप्रद मानावेत असेच आहेत. यात कुठेही सत्तेचा गैरवापर नाही. विकासाबाबतची त्यांची अशी स्पष्टता होती. गोरगरिबांच्या शरीरावर जेव्हा मांस ठरेल तेव्हा विकास होईल. विकासाच्या नावाखाली समाजाला भकास करू नका. दादासाहेबांविषयी एका शायराच्या शब्दात सांगायचे झाल्यास, किसी को न मिला उसके कद का अंदाज़ा, वो आसमान था लेकिन सर झुकाकर चलता था. असा विनम्र लोकनेता, हाडाचा लोकशिक्षक व लोकशिक्षणाचा कृतिशील तज्ज्ञ म्हणून दादासाहेबांची कार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. धन्यवाद.